नमस्कार मॅडम.
नाही.
और आपण हा जो या वर्षी प- पंजाबराव देशमुख सेंद्रिय शेती मिशन अंतर्गत सेंद्रिय शेती मिशन अंतर्गत आपण जो ढेंचा वाटप केला होता प्रत्येकाला प्रति एकरी एक बॅग, तर सगळ्या शेतकऱ्यांनी तुमच्या लागवड केली का?
होय सर, सगळ्याच सर.
तुम्ही किती एकरामध्ये लागवड केली?
आम्ही पाच एकरामध्ये.
पाच एकरामध्ये. तुम्ही हा ढेंचा दरवर्षीच लावता?
होय सर, दरवर्षी.
याच्यामध्ये मग तुम्ही ढेंच्या व्यतिरिक्त दुसरं काही खत वगैरे टाकता का?
नाही.
नाही.
शेणखत टाकतो दुसरं.
हां, आणि याचं याला कसं करता मग तुम्ही?
त्याला आपण जागा नांगरणी जागा नांगरणी करायची आणि मग ढेंचा टाकून द्यायचा. मग
टाक टाकल्यानंतर किती दिवसांनी याला मग दाबता?
एकवीस बावीस दिवसांनी.
एकवीस बावीस दिवसांनी.
हां.
म्हणजे कमीत कमी याची हाईट अशी कंबरभर आली तेव्हा दाबता चिखल
हं. या दाबून, हो, दाबून ठेवायचं मग दोन तीन दिवस लागवडीच्या अगोदर.
दोन तीन दाबून ठेवायचं. आता टाकल्यानंतर मग आपल्याला रासायनिक खतं टाकायची गरज पडते की नाही?
नाही.
नाही पडत. याच्याने पीक आपल्या शेवटपर्यंत चांगला राहत.
हो, शेवटपर्यंत.
याच्यामुळे आपला सेंद्रिय शेतीचा जो उत्पन्न आहे, उत्पन्नात म्हणजे रासायनिक शेती आणि सेंद्रिय शेती उत्पन्नात फरक आहे का?
हं.
याच्या- त्याच्यामध्ये जास्त येतो का उत्पन्न याच्यामध्ये येतो? बरोबर आहे किंवा बरोबर येतो
नाही, बरोबर आहे.
उत्पन्न, म्हणजे कमी जास्त काही नाही.
हो.
म्हणजे आपण ढेंचा टाकून रासायनिक सेंद्रिय शेतीमध्ये, सेंद्रिय शेती किती वर्षापासून करता तुम्ही?
नाही, बरोबर. हं. शेत ब आम्हाला झाले सर दहा.
दहा वर्ष झाले. तुमच्याकडे प्रमाणपत्र आहे का सेंद्रिय शेतीचा? हे आता प्रकल्पामध्ये पहिल्यांदाच घेतला आपण, जो गेल्या वर्षी चालू केलं दोन हजार सोळा सतरामध्ये, त्याच्यामध्ये घेतला आहे.
हो, गेल्या वर्षी. हां, त्याच्यामध्ये.
सेंद्रिय शेती म्हणजे तुम्ही बाकी लोकांना काय सांगू शकता? बाकी लोकांना काय म्हणजे निरोप देऊ शकता की सेंद्रिय शेती केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे?
केलं पाहिजे.
केलं पाहिजे.
हो.
त्याच्यामध्ये मग कशाचा वापर करता तुम्ही? जीवामृत, दसपर्णी वगैरे?
जीवामृत, दसपर्णी अर्क, निंबोळी अर्क आणि शेणखत.
हां, लिंबोणी, शेणखत. सेंद्रिय शेतीवर तुम्ही कोणकोणत्या प्रकारचे पिकं घेता?
आम्ही धान, भाताचं.
धान, त्याच्यानंतर बाकी गहू, चणा?
हो, गहू घेतो, चणा वगैरे.
गहू घेता, चणा नाही घेत. भातानंतर गहू घेता, गहू नंतर लाखोडी, जवस ते घेता.
हो. हो, ते घेतो. हो.
सेंद्रिय शेती म्हणजे आप- जे ज- आपण म्हणतो शासनामार्फत जे प्रकल्प चालू आहे, काळाची गरज आहे, सेंद्रिय शेती केली पाहिजे.
हं.
तुमचं म्हणणं काय, सेंद्रिय शेती केली पाहिजे?
केली.
जमीन पण चांगली राहील आणि आपण जे पीक खाऊ ते अन्न आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे.
हां, सुपीक. चांगलं.
ठीक आहे, धन्यवाद मॅडम. नाव नाही सांगितलं. नाव टाकता येईल याच्यात.